बघा, इथं आपण आज बनवणार आहे फुलावर वाटाणा, फुलावर बटाटा. बघा, आता मी इथं फुलावर आणि बटाटा असं छानसा कट करून घेतलेला आहे ते बघा. आणि चला, आपण आता धुवून घेऊया फुलावर. किती छान आहे फुलावर. छान आहे. आपण आता बघूया, चला, फुलावरची भाजी कशी बनवूया. मी इथं ठेवली कढाई. कढाईमध्ये टाकणार कांदा. बघा, यामध्ये आता टाकलाय कांदा, टमाटर. आणि बघा, आता कांदा टमाटर छान छान असा मिक्स करून घेतला. ब्राऊन कलर पण झाला आपला टमाटा कांद्याचा. बघा. आणि इथे बघा, थोडासा कांदा मसाला टाकला आणि इथं आपल्याला लाल तिखट आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आपण धुतलेलं फुलावर बटाटा टाकून घेतलेलं आहे. आणि बघा, इथं थोडीशी हळद टाकली आणि इथं थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी बघा धनिया पावडर टाकली आणि छान असं मिक्स करून घेतलेलं बघा आपला फुलावर बटाटा. बघा, आपलं बस छान असा मिक्स करून घेणार मी आता आणि झाकण ठेवते बघा. आणि बघा, इथे मी शेंगदाणे आणि लसूण असा कूट करून घेतलेला आहे, तो टाकून घेते त्यामध्ये आणि असं मिक्स करून घेऊन थोडंसं पाणी टाकून घेणार इथे. आणि बघा, असं पाणी टाकून घेतलं आहे थोडंसं. आणि बघा, असं पाणी टाकून घेतलं आहे गिलास इथं आणि असं आणि झाकून ठेवून घेते 10 मिनटासाठी. आणि बघा, भाजी आपली कशी झालेली आहे. थोडीशी बाकी अजून शिजण्यासारखी झाली की छान लागते आपली भाजी.
बघा, इथं आपण आज बनवणार आहे फुलावर वाटाणा, फुलावर बटाटा. बघा, आता मी इथं फुलावर आणि बटाटा असं छानसा कट करून घेतलेला आहे ते बघा.
कधी सुकी बनवायची, कधी थोडी पातळ बनवायची, थोडीशी कशी आपल्या अलग अलग बनवायच्या भाज्या.
आणि चला, आपण आता धुवून घेऊया फुलावर. किती छान आहे फुलावर.
छान आपण आता बघूयात फुलावरची भाजी कशी बनवली.
बघा कशी झाली आपली फुलावर वाटाण्याची भाजी, नक्की कमेंटमध्ये सांगा. भाजी पण शिजलेली आपल्याला बटाट्याने आणि थोडंसं भाताबरोबर खाण्यासाठी मी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे बघा इथे. कशी झाली नक्की भाजी कमेंटमध्ये सांगा. चला आता मी गॅस बंद करते. Bye bye, tata.